श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती ही भारतीयांनी जगाला दिलेली अनमोल देणगी आहे. आज जगभरात विविध देशांकडून आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीला मान्यता दिली जात असून तिचा स्वीकारही केला जात आहे. या चिकित्सा पद्धतीचा प्रचार प्रसार करण्यासाठी केंद्र सरकारकडूनही विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. या अंतर्गत यावर्षीपासून 23 सप्टेंबर रोजी जागतिक आयुर्वेद दिन साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती नेमकी काय आहे, ही उपचार पद्धती नेमकं कसं काम करते, जागतिक पातळीवर या चिकित्सा पद्धतीला कशी मान्यता मिळत आहे, याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आज जगभरात योग आणि आयुर्वेदाला लोकमान्यता मिळत आहे. ॲलोपॅथीसोबत भारतीय योग आणि आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीकडे लोकांचा कल वाढतो आहे. मन निरोगी तर शरीर निरोगी याची प्रचिती आयुर्वेद आणि योगद्वारा जगभरातल्या लोकांना येत आहे. आयु म्हणजे जीवन आणि वेद म्हणजे ज्ञान या दोन शब्दातून आयुर्वेद शब्दाची निर्मिती झाली आहे. आयुर्वेदात आजार होऊच नये यासाठी काय काळजी घ्यावी हे सांगण्यात आलं आहे. तसंच कोणत्या ऋतूत कोणता आहार विहार असावा याचं सखोल मार्गदर्शनही करण्यात आलेलं आहे. आयुर्वेद गुरु डॉक्टर रामदास आव्हाड यांनी याबाबत आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
आपण बघितलंय की आता नुकतंच 23 सप्टेंबर रोजी जागतिक आयुर्वेद दिन साजरा केला गेला. प्रत्येकाच्या मनात प्रश्न आला असेल की जागतिक आयुर्वेद दिन हा यापूर्वी नव्हता का? तर हा 10वा आयुर्वेद दिन साजरा केला गेला. यापूर्वीचे 9 आयुर्वेद दिन जे साजरे केले जायचे ते धनत्रयोदशीच्या दिवशी केले जात असत. परंतु या वर्षीपासून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सर यांनी जागतिक लेव्हलवर आयुर्वेद दिन साजरा व्हावा या उद्देशाने 23 सप्टेंबर हा जागतिक आयुर्वेद दिन म्हणून मानला जाईल असं घोषित केलं आणि त्याप्रमाणे तो परवा मोठ्या प्रमाणात जगभर साजरा झाला. हा दिवस निवडताना देखील फार कल्पकता या ठिकाणी दाखवली गेलेली आहे. 23 सप्टेंबर हा दिवस असा आहे की यामध्ये दिवस आणि रात्र हे दोन्ही समान आहेत. म्हणजे दिवस छोटा किंवा रात्र मोठी असा प्रकार यात नाही. तेव्हा दिवस आणि रात्र समपातळीवर असलेला हा दिवस आयुर्वेदासाठी निवडला आणि आयुर्वेदामध्ये देखील चिकित्सेचं हेच मुख्य सूत्र सांगितलेलं आहे. समानावस्था, साम्यावस्था ज्याला आपण म्हणतो, याचं वैशिष्ट्य आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. म्हणजे समदोषा समाग्निच्च समधातू मलक्रिया हा प्रसन्नात्मे इंद्रिय स्वस्थ इत्यभिधीयते. म्हणजे त्रिदोष जर साम्यावस्थेत असेल तर व्यक्तीला स्वास्थ्य लाभते. त्रिदोष, धातू, मल हे सर्व जर सप्तधातू आणि 3 मल हे जर समान अवस्थेत असेल तर व्यक्तीला शक्यतो आजार होत नाही, हे यातनं सिद्ध होतं. म्हणून आयुर्वेदाची ही साम्यावस्था जगभरातील जनसामान्यापर्यंत पोहोचावी, हा कन्सेप्ट पोहोचावा म्हणून हा आयुर्वेद दिन 23 सप्टेंबर रोजी साजरा होतोय. आता तुम्ही म्हणाल की आयुर्वेद यापूर्वी होता, आज आहे, तर मग आयुर्वेदाचं अचानक इतकं महत्त्व का वाढतंय? तर आज संपूर्ण जग आयुर्वेदाकडे एका मोठ्या आशेनं आज बघत आहे, कारण दिवसेंदिवस नवीन नवीन संशोधन तर होत आहे, परंतु त्याचे दुष्परिणामही तितक्याच जोरदार पुन्हा लोकांसमोर येत आहे, जनतेसमोर येत आहे आणि त्यामुळे निर्धोक उपचार पद्धती म्हणून आयुर्वेदाकडे बघितलं जात आहे. असा हा आयुर्वेद आज संपूर्ण जगापुढे का येऊ नये म्हणून आज आयुर्वेदाच्या मागणीसाठी आज जवळजवळ 59 देशामध्ये आयुर्वेदाची मागणी वाढली आणि त्या ठिकाणी आयुर्वेद पोहोचलाय. आयुर्वेद हे जगातील एकमेव असं शास्त्र आहे की ज्यामध्ये आजार होऊच नये किंवा व्याधी होऊच नये हे सांगितलेलं आहे. आज 135हून अधिक पॅथी आज जगभरात आपापल्या औषधांद्वारे रुग्णाला स्वस्थ करण्याचं काम करत आहेत, परंतु आजार होऊच नये हे सांगणारं जगातील आयुर्वेद हे एकमेव शास्त्र आहे. कारण आयुर्वेदामध्ये प्रकृती परीक्षणाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीची जन्मतः जी प्रकृती ठरते ही आयुष्यभर तीच असते. मग वात, पित्त, कफ आणि त्रिदोष अशा प्रकृतीचे प्रकार असतात आणि त्या त्या प्रकृतीच्या व्यक्तीने कसं राहावं, त्या व्यक्तीनं काय खावं, काय प्यावं, त्या व्यक्तीला कुठल्या आजाराची शक्यता असते, ते होऊ नये म्हणून त्या व्यक्तीने कुठली काळजी घेतली पाहिजे, हे सर्व उपाय आयुर्वेदात सांगितलेले आहे. आणि म्हणून prevention is better than cure जे म्हटलं जातं त्या दृष्टिकोनातून आज आयुर्वेदाचं महत्त्व जगभर वाढलेलं दिसतंय. दिनचर्या, ऋतुचर्या म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक व्यक्तीने कसं राहिलं पाहिजे, प्रत्येक ऋतूमध्ये त्या त्या वाढलेल्या दोषांची शुद्धी कशी करावी याचं वर्णन अतिशय सुंदररित्या आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये जी उपचार पद्धती सांगितलेली आहे त्यामध्ये शमन चिकित्सा आणि शोधन चिकित्सा असे चिकित्सेचे दोन प्रकार आहेत. शमन चिकित्सा म्हणजे औषधोपचार करणं, जे पांचभौतिक वनस्पतीजन्य औषधे असतात त्याचा उपचार करणे. आयुर्वेदाचं म्हटलं जातं की आयुर्वेदाने हळूहळू गुण येतो. पूर्वी तर असं म्हटलं जायचं की आजोबाला औषध दिलं तर नातवाला गुण येतो. खरं तर हे हास्यास्पद आहे, कारण आयुर्वेदानं अतिशय फास्ट, अतिशय जलद उपशय मिळतो हे गेल्या 37-38 वर्षामध्ये प्रॅक्टिसमध्ये आम्ही रोजच अनुभवत आलोय. Even though Ayurveda is more fast than other pathies असं म्हटलं तरी त्यात वावगं ठरू नये. परंतु पूर्वीच्या काळी पूर्वीचे वैद्य हे फक्त शमन चिकित्सा वापरत असत, परंतु आयुर्वेदामध्ये पंचशोधन, पंचकर्म ही जी शोधन चिकित्सा सांगितलेली आहे त्याचे रिझल्ट्स, त्याचे परिणाम हे अतिशय जलद असल्यामुळं आणि आजकालचे वैद्य हे पंचकर्म शोधन क्रिया करत असल्यामुळे रुग्णांना तात्काळ उपशय मिळतो, जलद उपशय मिळतो. या पंचकर्मामध्ये कफदोषासाठी वमन चिकित्सा असते, पित्तदोषासाठी विरेचन आणि रक्तमोक्षण असतं, वातदोषासाठी बस्ती चिकित्सा असते, तर ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे डोक्याचे जेवढे सर्दी जुनाट सर्दी, मायग्रेन, ट्रायजेमिनल न्यूराल्जिया किंवा केसांचे विकार, डोळ्यांचे विकार या सर्व उपचारासाठी नस्य चिकित्सा म्हणजे नाकात औषधी थेंब टाकणे असे 5 प्रकारचे पंचकर्म आयुर्वेदात सांगितलेले आहे. याचबरोबर उपकर्म देखील आयुर्वेदामध्ये आहेत. त्यामध्ये स्नेहन स्वेदन म्हणजे त्या त्या शरीराला संपूर्ण मसाज करून शरीराला वाफ देणं, त्याला सर्वांग स्नेहन स्वेदन म्हटलं जातं. त्याचप्रमाणे गुडघे दुखत असेल तर त्या ठिकाणी जानुबस्ती केला जातो. कंबर दुखणं ज्याला कटिशूल आपण म्हणतो त्यासाठी कटिबस्ती केला जातो. डोळ्यांच्या विकारासाठी नेत्रतर्पण केलं जातं. मान दुखत असेल तर त्याला मन्याबस्ती केला जातो. हृदयासाठी हृदयबस्ती केला जातो. आजकाल एव्हीएन ज्याला अवस्कुलर नेक्रोसिस म्हटलं जातं त्याचे पेशंट बरेच ते असतात तर त्यासाठी वंक्षण बस्ती केला जातो. असे अनेक प्रकारचे उपकर्म आयुर्वेदात सांगितले. आणि इन्स्टंट पेन मॅनेजमेंटसाठी म्हणजे तीव्र दुःख वेदना असतील तर त्या विद्धकर्म किंवा अग्निकर्म किंवा रक्तमोक्षणानं तात्काळ आपल्याला घालवता येतात. म्हणून आयुर्वेदानं हळूहळू गुण येतो हे आता कालबाह्य झाले. तर असा जलद आयुर्वेद, असा इन्स्टंट आयुर्वेद आणि निर्धोक आयुर्वेद की ज्याचे कुठलेही दुष्परिणाम शक्यतो होत नाही असा आयुर्वेद आता जगापुढे आल्यानं जगामध्ये आयुर्वेदाचं महत्व हे दिवसेंदिवस वाढतंय. आणि आदरणीय पंतप्रधान मोदीजी हे संपूर्ण जगामध्ये आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करत आहेत. हे तुम्हा आम्हा भारतीयांसाठी नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे. आयुर्वेद हे आपल्या भारताचं स्वदेशी शास्त्र असल्यानं या आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं आहे, प्रत्येक व्यक्तीचं आहे.
श्रोते हो, आज महिला उद्योग व्यवसायात आपल्या कामाचा ठसा उमटवत आहेत. कुटुंब आणि नोकरी अशी तारेवरची कसरत करताना त्यांचं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे त्यांना विविध व्याधींचा सामना करावा लागत आहे. आयुर्वेदात महिलांच्या या व्याधींसाठी विविध चिकित्सा पद्धती सांगितल्या आहेत. याबद्दल जाणून घेऊ स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर मयुरी वाघ यांच्याकडून.
आजकालच्या धकाधकीच्या जीवनात महिला ही पुरुषांच्या बरोबरीनेच काम करत आहे, ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर भारत सरकारने देखील महिलांना 33% आरक्षण देऊन महिला सशक्तीकरणास सहकार्य करत आहेत. परंतु आजकालच्या महिला व्यवसाय आणि घरच्या जबाबदाऱ्यांना सांभाळत स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्यामुळे महिलांमध्ये व्यायामाचा अभाव किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्स यामुळे अनियमित पाळी किंवा पाळीच्या दरम्यान ओटीपोटात, कमरेत असह्य वेदना होणं, सिटिंग जॉबमुळे ओबेसिटी, कंबर पाठदुखी, गुडघेदुखी अशा समस्या, घड्याळाच्या काट्यावर सतत पळत राहत असल्याने कामाचा स्ट्रेस, टेन्शन आणि त्याचमुळे मेनोपॉझल प्रॉब्लेम्स आणि दिवसेंदिवस वाढत असलेले वंध्यत्वाच्या समस्यांना त्यांना फेस करावं लागतंय. आयुर्वेदात या सर्व गोष्टींसाठी उत्तम उपाय चिकित्सा पद्धती सांगितल्या आहेत, जसं की अनियमित पाळी किंवा पाळीच्या दरम्यान होणाऱ्या त्रासासाठी बस्ती चिकित्सा, ज्याने इन्स्टंट रिलीफ मिळतो. कंबर किंवा गुडघेदुखीसाठी कटी किंवा जानुबस्ती ट्रीटमेंट, ज्यामध्ये औषधी तेल त्या ठिकाणी धरून ठेवले जाते, त्याने तेथील लोकल मसल्सला स्ट्रेंथ मिळून पेन रिलीफ होण्यास मदत होते. त्याचबरोबर स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी शिरोधारा, पादाभ्यंग आणि वंध्यत्वासाठी काही पंचकर्म ट्रीटमेंट्स आणि औषधोपचार ज्याचा उपयोग तुमची फर्टिलिटी बूस्ट करण्यासाठी होतो. तसेच कारणानुरूप वंध्यत्वासाठी औषधी आणि पंचकर्म चिकित्सेने यशस्वीरित्या नॅचरल प्रेग्नन्सी राहते हे अनेक पेशंट्समध्ये बघितले आहे. आयुर्वेदात दिनचर्या म्हणजेच आपली लाईफस्टाईल कशी असावी आणि पथ्यापथ्य म्हणजेच काय खावं आणि काय खाऊ नये याचं वर्णन केलंय. उदाहरणार्थ, वारंवार ज्यांना सांधेदुखी होत असेल त्यांनी किमान आठवड्यातून 2 वेळा जरी संपूर्ण अंगाला अंघोळीच्या आधी तेल लावलं तरी सुद्धा त्याचा फायदा होतो. तसेच ज्यांना वारंवार सर्दी किंवा डोकेदुखीचा त्रास होत असेल त्यांनी रोज सकाळी मान लोंबकळती सोडून 2-2 थेंब दोन्ही नाकपुडीत गाईचं तूप टाकल्यास चांगला फायदा होतो. तसेच खाण्यामध्ये ज्या स्त्रियांना वारंवार पिंपल्स येतात किंवा मायग्रेनचा त्रास होतो आणि उष्णतेसंबंधितही काही तक्रारी असतील तर अशांनी आहारात लोणचं, बाजरी किंवा दही, मसूर डाळ, मसाल्याचे पदार्थ खाणं टाळावं. असे छोटे बदल जरी केले तरी तुम्हाला औषधी घेण्याची वेळ येणार नाही. माझा प्रत्येक स्त्रीला हाच सल्ला असेल की वर्षातून एकदा स्वतःसाठी 5 ते 8 दिवस काढून जर पंचकर्म केलं तरी आपलं आरोग्य चांगलं राहील. जसं की आम्ही बऱ्याच पेशंट्सला हेच उदाहरण देतो की आपण जशी गाडीची सर्व्हिसिंग केली की तिचं ॲव्हरेज हे चांगलं देते, गाडी ॲव्हरेज हे चांगलं देते, त्याचप्रमाणे जर आपण पंचकर्म करून आपली बॉडी डिटॉक्स रिज्युव्हिनेट केली तर आपली इम्युनिटी देखील बूस्ट होईल आणि कामाची एफिकसी वाढेल. आपले पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी नुकतेच आयुष मंत्रालयातर्फे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान हा उपक्रम राबवला, ज्यामध्ये आयुर्वेद, योग आणि प्राणायामाद्वारे महिलांना कसं सुदृढ सशक्त ठेवता येईल याबद्दल माहिती दिली. हे सगळं केवळ महिलांसाठी आहे, कारण आयुर्वेदात सांगितलंय स्त्रीणाम आरोग्यम कुलस्य आरोग्यम, म्हणजेच जर एखादी स्त्री स्वस्थ सुदृढ असेल तर ती संपूर्ण परिवार, देश आणि समाज स्वस्थ ठेवू शकेल.
श्रोते हो, केंद्र सरकारनंही महिला आणि बालकांच्या आरोग्य आणि पोषणावर विशेष भर देण्यासाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार हा उपक्रम सुरू केला. हा उपक्रम महिलांसाठी नक्कीच लाभदायक ठरेल असा आशावाद स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर मयुरी वाघ यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केला.
आपल्या भारत देशात सुरुवातीपासूनच नारी शक्तीला खूप महत्त्व दिले आहे. आपले पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी नुकतेच आयुष मंत्रालयातर्फे 17 सप्टेंबरला स्वस्थ नारी सशक्त परिवार हा उपक्रम लॉन्च केला आहे, ज्यामध्ये विशेषतः महिला आणि लहान मुलांचे आरोग्य आणि पोषणावर विशेष भर दिला जाणार आहे. त्याचबरोबर विविध ठिकाणी निःशुल्क हेल्थ कॅम्प्स, ज्यामध्ये विविध आजारांचे स्क्रीनिंग जसं की sickle cell anaemia, TB, diabetes, hypertension, विविध प्रकारचे कॅन्सर, मासिक पाळी सुरू झाल्यापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत होणाऱ्या आजारांवर विशेष गाईडलाईन्स दिल्या जातील. त्याचबरोबर Free sanitary pad distribution, menstrual health hygiene याबद्दल मार्गदर्शन दिले जाईल. त्याचबरोबर अँटीनेटल केअर आणि चाइल्ड वॅक्सिनेशन कॅम्प्स देखील कंडक्ट केले जातील. तसेच योग आणि प्राणायामाद्वारे महिलांना कसं सुदृढ आणि सशक्त ठेवता येईल याबद्दलची माहिती दिली जाईल. हे सगळं केवळ महिलांसाठी आहे, कारण आयुर्वेदात सांगितलं आहे, स्त्रीणाम आरोग्यम कुलस्य आरोग्यम, म्हणजेच जर एखादी स्त्री स्वस्थ आणि सुदृढ असेल तर ती संपूर्ण परिवार, देश आणि समाजाला देखील स्वस्थ ठेवू शकेल.
श्रोतेहो, भारतीय परंपरेतील आयुर्वेद ही केवळ औषधोपचार पद्धती नसून ती एक संपूर्ण जीवन पद्धती मानली जाते. ही प्राचीन चिकित्सा पद्धती आज सर्वांच्या आकर्षणाचा विषय बनली आहे. जगातील आरोग्य दृष्टिकोनात निसर्गाशी सुसंगत जगणं ही संकल्पना रुजवण्यात आयुर्वेद महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे आज आयुर्वेदाला जागतिक स्तरावर मान्यता मिळणं हा भारतासाठी अभिमानाचा विषय ठरला आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.